नमस्कार यूट्यूब फॅमिली. झालं का जेवण सर्वांचं? उद्या आहे मकर संक्रांत आणि आज आहे भोगी. तर जे पण लाईव्ह बघतात त्यांना पण पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि जे लाईव्ह बघताना आमची त्यांना पण खूप खूप शुभेच्छा. हाय, आने के लिए बहुत बहुत धन्यवाद. कल मकर संक्रांति है तो आपको एडवांस में हैप्पी संक्रांत. Like done. धन्यवाद दादा आल्याबद्दल. एक मिनिट हा, जाऊ नका प्लीज. ताई कुठे चाललात? काय नाही हो दादा. ताई कुठे चाललात? काय नाही हो दादा, इथं जवळच चालली मी. जास्त कुठं लांब नाही जाते. मेडिकलवर जाते, दुसरं कुठं जाणार आहे? दुसरं कुठं जाण्याचं योगच येत नाही लवकर. 4 महिने आधी होती वडिलांच्या गावी, मस्त 2-3 महिने राहून आली मी. आता परत काय माहिती कधी जायला भेटणार आहे. मकर संक्रांतीच्या पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बोला सर्वांनी, छान छान कमेंट करा आणि एकमेकाला असेच सपोर्ट करा सर्वांनी. जे पण लाईव्ह बघतं ना आमचं, त्यांना पण खूप खूप शुभेच्छा मकर संक्रांतीचे. आहे का? कमेंट करा पटापट सर्वांनी. शुभ दुपार सर्वांना. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? तुम्हाला आज ना आमच्या इकडचं एक मंदिर दाखवते मी. खूपच सुंदर असं मंदिर आहे ते. आणि या साईडला ना झाडं झुडपं पण भरपूर आहे. थोडं गावासारखंच वातावरण आहे. सहसा असं वातावरण लवकर बघायला भेटत नाही. गुड मॉर्निंग संपूर्ण यूट्यूब फॅमिलीला आणि उद्याच्या संक्रांतीचे पण शुभेच्छा. आणि जे पण आमचे लाईव्ह बघतात त्यांना सुद्धा मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
आता मंदिरचा गेट ना बंद आहे, म्हणून मला मधी काही जाता येणार नाही, पण खूप सुंदर असं मंदिर आहे. असं इथे म्हणजे बसायला वगैरे पण खूप छान आहे. महादेव मंदिर, स्वामी समर्थांचं मंदिर आहे हे. मध्ये जायला गेट बंद आहे वाटतं, काय माहिती. खूप सुंदर असं वातावरण आहे इकडचं पण. झाडं झुडपं पण भरपूर आहेत. शुभ दुपार सर्वांना. या थोडा वेळ ताईच्या लाईव्हला, जास्त वेळ लाईव्ह नाही राहत ताईची. श्री स्वामी समर्थांचं मंदिर आहे हे. श्री स्वामी समर्थ. मध्ये जायचं आहे का नाही हे काय माहिती. गेट बंद आहे पण आरती चालू आहे का काय काय कळेल ना मला. उद्या आहे मकर संक्रांती. तिळगुळ घ्या, प्रत्येकाला तिळगुळ द्या आणि छान छान बोला. <laughs> ज्यांना छान बोलता येत नाही ना त्यांनी पण छान बोला, आणि ज्यांना नाही जमत छान बोलतात त्यांना तर मनापासून म्हणजे मनापासून खूप खूप आभार त्यांचे. आणि ज्यांना गोड बोलता येतं त्यांचा तर प्रश्नच येत नाही, त्यांना तर बोलायची काय म्हणजे गरजच नाहीये.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. या काळ्या मेहंदीचा लय डोक्याला ताण आहे. 8-8 दिवसामध्ये काळी मेहंदी लावावी लागते. मला तर इतका वैताग येतो ती मेहंदी लावायचं. पण भरपूर लोकांचे ना खूप कमी वयामध्ये व्हाईट केस होऊन जातात. लहान लहान पोरांची सुद्धा व्हाईट केस आहे. या पटापट थोड्या वेळ लाईव्हला. ताईची लाईव्ह जास्त वेळ नसते. पुन्हा एकदा शुभ दुपार सर्वांना. शुभ दुपार सर्वांना. जे पण आमचे लाईव्ह बघता ना त्यांना पण मकर संक्रांतीचे खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. प्रत्येकाला मकर संक्रांती खूप खूप आनंदाची, सुखाची, समाधानाची जावो. काही लोकांचं असं म्हणणं आहे यूट्यूबवर रिकामे लोक जातात, पण मी नाही त्या गोष्टीला मानत. यूट्यूबवर काम करायचं पण तुम्हाला सांगू ना, इतकं म्हणजे सोपं नाही. घरगुती कामं असो नाही तर बाहेर जॉबला जायचं असो, मेहनत ही प्रत्येक ठिकाणी असते. आता यूट्यूबवर बसून जरी काम करायचं आहे ना तरी त्याच्यावर मेहनत आहेच. बिना मेहनत केल्याशिवाय कुठंच काही बघायला भेटत नाही. पण तो गैरसमज आहे काही लोकांचा की यूट्यूबवर रिकामे लोक जाता, पण जे कामं करता ना त्यांनाच माहिती ते काय मेहनत करता व्हिडिओ बनवायसाठी. ज्याची त्याचं मेहनतीचं त्यालाच माहिती असतं. बोलणाऱ्यांना काय जातो, बोलणारे काही बोलता, पण अशा लोकांच्या बोलण्यावर ना लक्ष नाही द्यायचं. असं लक्ष देत बसलं तर कसं होईल? द्या बाई काळी मेहंदी, स्टिकची द्या, एकच द्या. तुम्हाला पण मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून.
उद्या आहे ना हो, आज
उद्याच आहे, मी ॲडव्हान्स मध्ये देऊन जाते. उद्या मी नाही येणार ना मेडिकलवर.
Advance.
Brown कलरची द्या ना.
Same to you तुम्हाला पण.
उद्या भेट होणार आहे का तुमची माझी?
नो.
मग आज ॲडव्हान्स मध्ये तुम्हाला.
ब्राऊन.
मग जे उद्या भेटणार नाही त्यांना आधीच आपण बोलून द्यायचं ना.
हम्म.
हॅपी संक्रांत.
Thank you.
दिले, घेतले ना 20. आणि हे द्या ना, जॅस्मिनची छोटी बॉटल द्या ना त्याला. हे नाही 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 नाही, ते गोदरेजची बदाम तेल येतं ना, ती द्या.
जास्मिनचीच पाहिजे. हा, बजाज आलमंड ड्रॉप.
किती वाली आहे?
200.
10 वाली आहे ना?
हा, आहे ना.
हो, 10 वालीच द्या मग. आणि नका, बस झालं.
अजून?
बस.
कितीला आहे हो?
शुभ दुपार सर्वांना.
199. 199.
नमस्कार राकेश दादा, आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद दादा. आणि मकर संक्रांतीच्या आज भोगी आहे, उद्या मकर संक्रांतीच्या ॲडव्हान्समध्ये तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. कशा आहात तुम्ही? मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. हो दादा, खूप छान. जेवण वगैरे झालं का दादा तुमचं? आणि जे पण आमची लाईव्ह बघता ना त्यांना पण मनापासून संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला सांगू का यूट्यूब फॅमिली, लोक पहिला संक्रांतीची वाट याच्यासाठी बघायचे की पतंगी उडवायसाठी. हे बघा पतंग. आणि आता लोक नुसतं एकमेकाची टिंगल उडवायसाठी वाट बघतात. संक्रांतीला सुद्धा काही अर्थ राहिला नाहीये. नाही तर अगोदर पतंगी उडवायसाठीच लोक वाट बघायची संक्रांतीची. कविता ताई, तब्येत बरी आहे का? दादा तब्येतीचं विचारूच नका, तब्येत माझी खूप डाऊन आहे. जेव्हा बरं वाटतं तेव्हा हसते बोलते, नाही बरं वाटलं का बसते शांत. बोला सर्वांनी. तब्येतीचं माझं अजूनही बरं नाहीये दादा. तुम्हाला गेल्या वेळेस सांगितलं होतं मला मेन काय प्रॉब्लेम आहे, पण पैशांमुळे मी गप्प बसलीये. 30-40 हजार रुपये कधी येतील हातात तेव्हा बघू, मग विचार करेल मी दवाखान्याचा. सध्या चाललंय तसं चाललंय. कविता ताई, पहिली तब्येतीची काळजी घ्या. हो ना दादा, तब्येतीची तुम्हाला सांगू ना, एक दिवस माझ्यासाठी असा उगवतोय ना की असं वाटतं क्षणात माझा जीव निघून जाईल. पण बघू, तकदीर नशिबात जर भरपूर काही करायचं असेल माझ्या तकदीरामध्ये तर काही नाही होणार मला. आणि जर शेवट असेल तर होणारच, त्याला आपण थांबू नाही शकत. पण माझा एवढाच प्रयत्न आहे दादा की आता जेवढे पण म्हणजे पुढं आयुष्य आहे ना, एक एक दिवस मी खूप आनंदाने जगायचा प्रयत्न करते.
आणि तब्येतीबद्दल विचारल्याबद्दल खरंच राकेश दादा मनापासून धन्यवाद तुमचं. भरपूर आपली यूट्यूब फॅमिली आहे, काळजीने खरंच विचारता. आणि जे पण विचारता ना, तुम्हाला सांगू, मला इतका आनंद वाटतो ना, त्या आनंदानेच मला थोडं फ्रेश वाटतं माहिती आहे. कारण आपुलकीने एकमेकाला विचारणं, तुम्ही काही घेऊ नका देऊ नका, पण हे आपुलकीचे दोन शब्द जे आहेत ना ते खूप महत्वाचे आहे प्रत्येकासाठी. ताई नमस्कार, लाईक डन, खूप खूप धन्यवाद. वैशुताई नमस्कार, तुम्हाला पण वैशुताई नमस्कार माझा. आणि उद्यासाठी संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना, जे आपले लाईव्ह बघतात त्यांना पण, आणि आपण जो बोलतो <laughs> तुम्हाला पण. प्रत्येकाने स्वतःची काळजी घ्या आणि भरभरून आयुष्य जगा प्रत्येकाने, हसत खेळत. ताई सना
एक वर्ष कम्प्युटर क्लास फ्री.
काय कमेंट केली आहे वैशुताई? काय कळे ना मला ती कमेंट. राकेश दादा नमस्कार. राकेश दादा तुम्हाला वैशुताई नमस्कार सांगताय. आपल्या राकेश दादांचं चॅनलचं पण नाव खूप छान आहे हा वैशुताई. मी पण हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. ते नाव म्हणजे हेडलाईन वाचली ना की आपोआप चेहऱ्यावर स्माईल येते. ते आधी कमेंट काय केली हो वैशुताई तुम्ही? कविता ताई आपली यूट्यूब फॅमिली आहे, आपण प्रत्येकाची काळजी घेतली पाहिजे. हो ना दादा, अहो नुसतं चार शब्दांमध्ये तुम्ही विचारता ना, तुम्ही म्हणा मी म्हणा, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही चालूच असतं. पण आपण एकमेकाला जेव्हा विचारतो ना दादा, खरंच सांगते मी, ते दोन शब्द इतके आपुलकीचे आणि इतके महत्वाचे आहे ना, ते कमेंट वाचूनच माणसाला अर्धी तब्येत बरी होईल माणसाची. इथं नाही बघा स्वामी समर्थांचं मंदिर आहे आमच्या घराच्या थोडं पुढेच आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे दादा हे. वैशुताई बघा तुम्ही पण, खूप सुंदर असं मंदिर आहे. पण गेट बंद आहे का काय मला काही कळतच नाहीये. श्री स्वामी समर्थांचं मंदिर आहे. श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांत आहे म्हटलं, वाईट बोलू नका, छान राहा ताई, सगळं नीट होईल. काही नाही, मी टेन्शन फ्री आहे सध्या वैशुताई. दादांनी तब्येतीचं विचारलं ना म्हणून दोन शब्द बोलली मी, नाही तर हॅप्पीच आहे मी. <laughs> खरंच हॅप्पीच आहे मी. माझ्या आयुष्यात पहिल्यांदा इतकं हॅप्पी हॅप्पी राहते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी.
बाय करताय का वैशुताई? ओके, आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. आणि तुम्हाला सांगू का वैशुताई, इतक्यात मी माहिती बघा, ज्यांना माहिती की माझी तब्येत खूपच खराब आहे तर विचारता आपुलकीने, तर मग उत्तर द्यावंच लागतं, नाही तर सहसा मी तो विषय काढतच नाही. पण आता कोणी विचारलं त्यांना न सांगणं पण चुकीचं आहे. बाय बाय ताई, आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद ताई. असंच एकमेकाला प्रत्येकाने सपोर्ट करा, कारण आपण तुम्ही एकमेकाला सपोर्ट केला तरच आपण पुढे जाणार आहोत. बोला सर्वांनी, कशी रांगोळी काढली पहा, छान अशी सुंदर अशी रांगोळी आहे, मंदिराच्या बाजूलाच आहे. आमच्या इथे ना असं म्हणजे थोडेफार झाडं वगैरे पण भरपूर आहेत. वातावरण खरंच सुंदर आहे आमच्या इकडचं. आणि जिथं झाडं झुडपं असले ना की खरंच वातावरण असं वेगळंच असतं. राकेश दादा नाही आहे वाटतं. माझी थोड्या वेळच लाईव्ह असते, असेल कोणी कमेंट करा प्लीज. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मी पण हसते, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. नमस्कार यूट्यूब फॅमिली.
प्लीज सर्वांनी एकमेकाला सपोर्ट करा, प्रत्येकाची व्हिडिओ बघत जा, फुल सपोर्ट करा सर्वांनी. पुन्हा एकदा हॅपी संक्रांत सगळ्यांना. शुभ दुपार यूट्यूब फॅमिली. असं गावासारखं निसर्ग वाटतो. लवकर असं निसर्ग बघायला भेटत नाही, पण आमच्या इथं काही ठिकाण आहेत असे. वैशुताई आहेच का, आहेत का तुम्ही वैशुताई? आमच्या इथं दोन्ही साईडने असे झाडं आहेत ना रस्त्याच्या कडेला, खूपच सुंदर असं वाटतं. बघताय तुम्ही, बघा किती झाडं झुडपं आहे. आणि प्रत्येकाने झाडं लावाच, जागा जर असेल ना घराच्या अवतीभोवती, झाडांमुळं वातावरण खूपच छान असतं. Bye YouTube family.
खूप खूप धन्यवाद दादा आल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल. असंच एकमेकाला वेळ देत जा थोडाफार. कामातून कामं प्रत्येकालाच असतात, पण वेळात वेळ काढून प्रत्येकाला वेळ द्या एकमेकांनी. कशा आहात तुम्ही? जेवण वगैरे झालं का तुमचं? जेवण झाले का नाही? नाही, आज ना नाश्ता झाला आहे सकाळी. रात्रीच्या चपात्या होत्या, मस्त गरम केल्या मी तेलामध्ये आणि चहाबरोबर खाऊन घेतल्या. नाश्ता झाला का लवकर भूक नाही लागत मग. मग आता 1-2 वाजता जेवण. तुमचं झालं का जेवण? कामावर आहे का दादा तुम्ही? आणि उद्यासाठी वहिनीला पण सांगा आणि तुम्हाला पण संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. वहिनीला आणि तुम्हाला हॅप्पी संक्रांत. आज भोगी आहे, उद्या संक्रांत आहे. पण मग कसं उद्या सगळ्यांनाच म्हणजे कोण ना कोण राहूनच जातं, त्याच्यामुळे 2-3 दिवस आधीच सांगून द्यायचं. हॅप्पी संक्रांत. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मला संक्रांत देऊन काय करता? मला संक्रांत देऊन काय करता म्हणजे काय हो दादा? तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं. मला साडी घेऊन या लागन वाण घेण्याकरता. <laughs> वहिनीला का? येईल ना दादा, नक्की येईल. योग असला भेटायचा वहिनींना भेटायला नक्की येईल मी माझ्या दादाला वहिनीला. दादा वहिनी आहेत तर आम्ही आहोत. तुम्ही आनंदी तर आम्ही आनंदी, हो की नाही? वहिनीला साडी घेऊन येईल मी. <laughs> जे पण आमचे लाईव्ह बघतात त्यांना पण हॅप्पी संक्रांत.
हो ताई, मी सांगलेलं म्हटलं, मी आवाज दिला तेव्हा तुम्हाला, पण तुम्ही निघून गेला पुढे.
दाखवा बरं कसे आणले. अहो मला हवा तसं भेटतच नाही हो ताई. शेवटला मी दुसरा आणलाय व्हाईट कलरमध्ये. कुठे जात आहे तुम्ही? अहो काही नाही, काळी मेहंदी घ्यायला गेली होती केसांना लावायला. त्या काळ्या मेहंदीचा इतका वैताग आलाय ना, खूपच वैताग आलाय. 8-8 दिवसाला मेहंदी लावावं लागते केसाला. नाही लावलं तर नुसतं कसं तरी बाया सगळ्या म्हणतात मेहंदी लावा मेहंदी लावा, कसं तरी चेहरा दिसतो.
हे पाय आणले. अशी नाही पाहिजे.
तुम्ही बरे बरे आहेत का दादा? गजानन दादा आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद.
हा छान वाटतो पीस.
आवले पटापट गेले ते.
हां.
पाच सात पीस गेले ते म्हटलं.
अच्छा, कसे आहे पण? बोला दादा. गार्नियरचा लावा ना मेहंदी. अहो नाही दादा, मला ना तुम्हाला सांगू, एक वेळेस ना एलर्जी झाली होती. पहिला निशा मेहंदी लावायची मी, तर मला डायरेक्ट म्हणजे असं पूर्ण चेहरा सुजून गेला होता. चेहऱ्यावर सुजून आली होती माझ्या. तर मग ही मेहंदी मला सूट झाली ना, 20 रुपयाचीच आहे, स्ट्रिकची आहे, ब्राऊन कलर. तर ती सूट झाली म्हणून लावते मी. ताई नमस्कार, खूप खूप धन्यवाद ताई आल्याबद्दल. येऊ थोड्या वेळाने.
चालेल.
घेईन एक एखादा तरी घेईन मी त्याच्यातून.
हो, चालेल.
मग तरी साडी नंतर घेईन मी, ब्लाऊज घेऊन घेते.
हो, चालेल.
शुभांगी ताई, आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. हो, मस्त आहे मी. ऐकलं का गजानन दादा, मला एलर्जी झाली होती मेहंदीने, तर ही मेहंदी मला सूट झाली म्हणून तीच मेहंदी लावते मी आता सध्या. शुभांगी ताई बोला, जेवण वगैरे झालं का तुमचं? आणि आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. आता मी लाईव्ह बंदच करणार होती, कारण जास्त वेळ नाही, आता घरी जाते ना तर बंद करणार आहे लाईव्ह. घरामध्ये कामाचाच असं लय लुडबुड लुडबुड आवाज राहतो ना, त्याच्यामुळे मी आता म्हटलं चालत चालत मेहंदी पण घेऊन येते आणि लाईव्ह पण चालू करते. भोगी आणि मकर संक्रांती निमित्त खूप खूप शुभेच्छा ताई, तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. गार्नियर मेहंदीने नाही होणार एलर्जी. बघेन एकदा मी लावून मेहंदी ती पण, पण आता ही सूट झाली आहे ना दादा, तर मग हीच लावते मी. आणि मनापासून खरंच आल्याबद्दल खूप खूप आभारी आहे मी तुमची. वेळात वेळ काढून आलात तुम्ही. बोला शुभांगी ताई. आणि जे पण आमची लाईव्ह बघतं ना, त्यांनी पण प्लीज आम्हा सगळ्यांना सपोर्ट करा, कारण प्रत्येक यूट्यूबवर काम करणाऱ्यांना खरंच खूप मेहनत करतात. ताई, मी आता मेहंदी लावून बसले आहे. <laughs> मला पण आजच लावायची होती, पण नेमकं मेहंदीच नव्हती, नाही तर आजच लावायची होती. बायचा मेसेज टाका. चला, मी बंद करते लाईव्ह आता. आणि आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. मला खूप बोलायचं होतं, पण नाही बोलायला भेटणार, कारण मी घरी जाते आता. नाही तर बोलत असाल तर बोला, काही प्रॉब्लेम नाही. शुभांगी ताई बाय. आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. करू का बंद मी लाईव्ह? गजानन दादा, तुम्हालाही बाय. काळजी घ्या प्रत्येकाने आपली आपली. आणि बरं बाय. मी संध्याकाळी लाडू बनवणार आहे तिळीचे आणि याचे, तो व्हिडिओ बनवून टाकणार आहे लॉंग, नक्की बघा सर्वांनी.